भुसावळ शहरात नाकाबंदीमध्ये एकशे ऐंशी वाहन चालकांवर कारवाई, त्यात तेरा ताडीराम सापडले. थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी शहरातील विविध भागात नाकाबंदी केली होती. त्यात एकशे ऐंशी वाहनांवर कारवाई झाली. त्यापैकी ड्रंक अँड ड्राईव्हच्या फक्त तेरा केसेस झाल्या. या सर्व कारवाईत पोलिसांनी सव्वा दोन लाखांचा दंड वसूल केला. बाजारपेठ शहर तालुका पोलीस आणि शहर वाहतूक शाखेने मंगळवारी रात्री दोन वाजेपर्यंत नाकाबंदी केली होती. त्यात ठिकठिकाणी मोटर वाहन कायद्यानुसार एकशे ऐंशी वाहन चालकांवर कारवाई झाली, पण त्यात फक्त तेरा जण मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळले. त्यांची वैद्यकीय तपासणी करून दुचाकी जमा करण्यात आल्या. त्यांना न्यायालयात हजर राहण्यास सांगण्यात आले. दोन जण अवैध प्रवासी वाहतूक करताना सापडले, त्यांनाही दंड दंड केला. आठ अल्पवयीन वाहन चालक आढळले, त्यांना प्रत्येकी दहा हजारांचा दंड आकारण्यात आला आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.